छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत, अनेक गावाचा संपर्क तुटला. संभाजीनगर जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत होऊन अनेक गावाचा संपर्क सुटलेला आहे. नद्या, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी पावसाची नोंद घेण्यात आली. वैजापूर तालुक्यात सुमारे 250 ते 300 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली. ढेकू नदीवरील भटाणा धरण, खारी नदीवरील रोहिला धरण, कोलीचे धरण, वैजापूर येथील नारंगी सारंगी धरण, शिवना नदीवरील अंबाडी व टाकळी धरण 100% भरल्याने धरणाखालील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. ढेकू नदीवरील फुलावरून पाणी चालू असल्यामुळे शिऊर, बळेगाव, जिरी, मनोली, बिरोळा, पिंपळगाव, खंडाळा या गावाचा संपर्क तुटलेला आहे. पुरणगाव शिवारामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याचे कापणी आलेले मक्का, सोयाबीन, कपाशी या पिकाचे नुकसान झाले आहे. inews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.